सद्गुरूंची गाथा. ओम नमः शिवाय. परमपूज्य आईकृत सिद्धारूढ वैभव. भक्त लतीबशहा हा रोज गीतेवर प्रवचन सांगत असे. त्यासमयी पुष्कळसे भोळे भाविक लोक श्रवणार्थ बसत असत. ही बातमी जेव्हा दिल्लीच्या बादशहाच्या कानावर गेली तेव्हा लतीबशहाने स्वधर्माचा त्याग करून हिंदू धर्माचा स्वीकार केला आहे अशा समजुतीने बादशहा अतिशय संतापला व त्याने त्या रागाच्या भरात लतीबशहाचा आश्रम लुटण्याकरिता सेवक पाठविले. परंतु लतीबशहाचे दर्शन होताच आपण कशाकरिता आलो याचा त्यांना विसर पडला. त्यामुळे तेही सर्वांबरोबर गीता श्रवणार्थ बसून राहिले. निरूपण ऐकता ऐकता एके दिवशी ते तल्लीन झाले की त्यांना परत जाण्याचे भानही राहिले नाही. सेवकांनी येण्याची वेळ निघून गेल्यावर बादशहाने पुन्हा काही जणांना लतीबशहाकडे धाडून दिले, पण त्यांचीही तीच स्थिती झाली. चार खेपा सेवक पाठवूनसुद्धा अद्याप एकट्याचाही पत्ता नाही याचे कारण काय असावे हे आपण स्वतःच जाणून पाहावे अशा उद्देशाने लतीबशहाच्या आश्रमाकडे बादशहा सशस्त्र निघाला. झाडांना फळे लागल्यावर त्यांच्या जसा फांद्या वाकतात त्याप्रमाणे ज्ञान प्राप्त झालेल्या पुरुषाचे वर्तन अत्यंत नम्रतेचे असते. त्यामुळे त्यांच्या सहवासात गेलेला अतिशय तापट मनुष्यही एकदम शांत होतो. बादशहाने आश्रमात प्रवेश केला तोच प्रवचन सांगत असलेले लतीबशहा त्यांच्या दृष्टीस पडले. आश्चर्याची गोष्ट ही की लतीबशहाच्या मुखावरील अप्रतिम तेज पाहताच बादशहाचा राग कुठल्या कुठे विरघळून गेला. लतीबशहास वंदन करून तोही प्रवचन ऐकण्यास बसला. सिद्ध पुरुषाकडे गेल्यावर आपणास चमत्काराचा अनुभव आला पाहिजे, पण तो चमत्कार कोणता तर आपल्या वृत्तीत पालट पडणे हा होय. लतीबशहा ज्या जागी प्रवचन करीत होते त्या जागी चहूकडे देवादिकांची चित्रे लावलेली होती. त्यातील एका चित्रात राधा कृष्णाला विडा देते असे दृश्य होते. प्रवचन आटपल्यावर त्या चित्राकडे बोट करून राधा विडा घे म्हणते तर कृष्ण का विडा घेत नाही असा बादशहाने प्रश्न केला. तेव्हा लतीबशहाने विडा खाण्याबद्दल कृष्णाची प्रार्थना केली. त्याच क्षणी राधेच्या हातातील विडा नाहीसा झाला व कृष्णाचे ओठ लाल झालेले दिसले.
सिद्ध पुरुष मोठे करारी असतात. श्रीखंड या गावी चैतन्य महाप्रभूचे एक निस्सीम भक्त नरहरी महाराज हे राहत असत. बंगालमधील लोचनदास हे एकदा त्यांच्या दर्शनार्थ गेले तेव्हा त्यांनी नरहरी महाराजांकडून दीक्षा घेतली. त्यावर त्यांच्या आज्ञेनुसार ते त्यांच्या आश्रमात राहिले. पुढे लोचनदासजीने एका वयातच लग्न झाल्याचे समजल्यावरून नरहरी महाराजांनी त्यांना संसार करण्याची आज्ञा करून घरी पाठविले. त्या समयी त्यांची पत्नी माहेरी होती. त्यामुळे ते आपल्या सासूरवाडी आमोदपूर या गावी आले. गावात पाऊल टाकताच समोर एक सुंदर युवती त्यांना दिसली. तिला त्यांनी अतिनम्रपणे मातोश्री, अमक्या अमक्याचे घर कोठे आहे असा प्रश्न केला. त्या युवतीने लहानशा एका गल्लीकडे बोट करून त्या मार्गाने जाण्यास सांगितले. लोचनदासजी सासूरवाडीस जाऊन पोहोचले तोच जमातांना पाहून सासू सासऱ्यांना अवर्णनीय आनंद झाला. स्नान भोजनादी उरकल्यावर सासूबाईंनी एका खोलीकडे बोट करून त्यांना विश्रांती घेण्यास सुचविले. त्याप्रमाणे त्या खोलीकडे ते वळले. त्या क्षमयी थोड्या वेळापूर्वी गावाबाहेर जी युवती भेटली होती ती खोलीच्या दारात उभे असलेली त्यांना दिसली. ती युवती म्हणजे त्यांची पत्नीच होती. तिची आता ओळख पटल्यावर आपण संबोधिलेला मातोश्री या शब्दाची आठवण होऊन ते तेथेच थबकले. त्यांचे मनोगत जाणून ती म्हणाली, महाराज, मी आपली जन्मभर दासी होऊन राहीन, पण आपण मला माझा त्याग करू नका. तिचे म्हणणे त्यांनी मान्य केले, पण आपण उच्चारलेला मातोश्री हा शब्द मात्र ते आजन्म विसरले नाहीत. ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. बेल सहावा. ओम नमः शिवाय. मोक्षप्राप्तीसाठी मनुष्याला गुरुपासून उपदेश मिळावा लागतो. उपदेश म्हणजे भक्तिमार्गाकडे मनाचा मोर्चा वळविणे होय. शाळेत नाव लिहिल्यावर जशी त्या मुलाची जबाबदारी गुरुजी घेत असतात, त्याप्रमाणे गुरुला शरण गेल्यावर शिष्याला आडमार्गावरून सरळ मार्गावर आणण्याची जबाबदारी गुरु घेतात. शिष्याची गुरुवर अढळ श्रद्धा असेल तरच शिष्य अत्यादराने गुरुने सांगितलेल्या मार्गाचे आक्रमण करतो आणि त्याप्रमाणे त्यास फळ मिळते. नाहीतर खडकाळ जमिनीवर पेरलेल्या बीजाप्रमाणे उपदेश वाया जातो. म्हणून उपदेश देण्यासाठी शिष्याच्या अधिकाराची गुरु नाना प्रकारे परीक्षा पाहत असतात. महाराजांच्याकडे एके दिवशी एक सेठ आला आणि म्हणाला, महाराज, मला उपदेश द्या.
शेटजी परीक्षा पाहण्यासाठी महाराज म्हणाले, अहो सेठ, तुम्ही उपदेश द्या म्हणता, पण त्याकरिता तुम्हास 5 रुपये खर्च येणार. त्यावर सेठ काही एक बोलला नाही. ते थोड्या वेळाने पुन्हा तो म्हणाला, महाराज मला उपदेश द्या. बेंगळुरूहून परस्पर मुंबईला न जाता याचकरिता मुद्दाम मी येथे आलो उतरलो आहे. तोच महाराजांनी आपल्या एका शिष्याला बोलविले आणि तुझ्याजवळ 5 रुपये आहेत काय, यांना उपदेश द्यावयाचा आहे असे म्हटले. तो शिष्य चतुर होता म्हणून स्वामीच्या बोलण्यावरून खुबी त्याने लगेच जाणली. त्यामुळे माझ्याजवळ नाहीत महाराज असे उत्तर दिले. गुरुपेक्षा शिष्य शहाणा असावा अशी जी म्हण आहे त्याचा अर्थ हाच होय. उपदेश घेणारा इसम उठून उभा राहिला आणि म्हणाला, महाराज सत्वर मला उपदेश द्या, नाहीतर माझी गाडी चुकेल. आजच्या आज मला मुंबईला गेलेच पाहिजे. तेव्हा महाराज म्हणाले, तुमच्याजवळ गाडीच्या खर्चापेक्षा अधिक पैसे आहेत का? त्याने होय असे उत्तर दिले. महाराजांनी किती आहेत असे विचारतात सेठ म्हणाले, 75 रुपये. तेव्हा महाराज हसत म्हणाले, अहो शेटजी, तुमच्याजवळ एवढे रुपये असून उपदेश घेण्यासाठी तुम्ही 5 रुपये चटकन काढून देऊ शकला नाहीत, हे कसे? गुरूंच्या उपदेशास पात्र व्हायचे असेल तर शिष्याने गुरुला सर्वस्व अर्पण करण्यास तयार असावे लागते. केवळ 1.25 रुपया पुढे ठेवून गुरुचा चेला होता येत नाही. गुरूंचा केवळ उपदेशाने मला फायदा झाला नसून काया वाचा मन सर्व काही गुरुला अर्पण केल्यावरच मी कृतार्थ झालो आहे. आता तुमची गाडीची वेळ होत आहे, तेव्हा तुम्ही लवकर जाण्यास निघा. उपदेशाबद्दल पुढे विचार करता येईल. हे महाराजांचे बोलणे ऐकताच सेठ तेथून चालता झाले. दुसऱ्या वर्षी त्या शेठची एकुलता एक मुलगा वारला. त्याच्या व्यापारात बूड झाली. त्याची बायको भांडून आपल्या माहेरी खानदेशाला निघून गेली. या सर्व कारणामुळे उद्वेग होऊन सेठला चैन पडेनासे झाले. त्यावर तो पुन्हा महाराजांच्या दर्शनात आला. तेल चांगले तापल्यावाचून मोहरी मेथी फुटत नाही आणि त्याशिवाय फोडणी खमंग होत नाही. त्याप्रमाणे मन चांगले तापल्याशिवाय ते देवाकडे वळत नाही आणि त्यावाचून समाधान लाभत नाही.
त्यावेळी शेठचे मन चांगले तापल्यामुळे ते अत्यंत नम्र झाले होते. त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि म्हणाला, महाराज, मला एक वेळ आपल्या चरणी थारा द्या. याउपर आपले चरण सोडून मी कुठेही जाणार नाही. त्यानंतर महाराजांनी त्याला उपदेश देऊन त्याचे समाधान केले. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.